नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आमदार अमोलदादा मिटकरी यांच्या वतीने विनम्र अभिवादन. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त रेल्वे स्टेशन चौक अकोला येथे आज 1 ऑगस्ट रोजी राष्ट्रवादी अजितदादा गटाचे आमदार अमोलदादा मिटकरी यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते संदीपदादा पाटीलसह राष्ट्रवादी अजितदादा गटाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना तात्काळ भारत सरकारने भारतरत्न पुरस्काराची घोषणा करावी. अण्णाभाऊ साठेंचं सर्व साहित्य हे अभ्यासक्रमात आणावं. आणि तिसरं महत्त्वाचं, मला अभिवादन करण्यापूर्वी सांगताना एक आनंद वाटतो की बाळापूर तालुक्यातील बेलुरा या ठिकाणी, पातूर तालुक्यातील बेलुरा या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंच्या नावाने पहिली अभ्यासिका आज त्याचं उद्घाटन होणार होतं खरं तर, पण काही कारणामुळे ते पुढे ढकललं. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंच्या स्पर्धा परीक्षेची पहिली अभ्यासिका आम्ही जिल्ह्यात उभी करू शकलो याचा आम्हाला अभिमान आहे. आणि दरवर्षी अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीचं औचित्य साधून साधारणपणे हेच महत्त्वाचं आहे की ज्या महामानवांनी हा महाराष्ट्र टिकवला, महाराष्ट्राची संस्कृती टिकवली, महाराष्ट्राची मराठी भाषा जाणली, मराठी भाषेचं महत्त्व जाणलं, त्या महामानवाला अभिवादन करताना प्रत्येक त्यांच्या ऋणात आहे. म्हणून आज जयंतीच्या निमित्त तमाम देशवासियांना, मराठी मनाच्या प्रत्येकाला शुभेच्छा देतो. आणि त्यांच्या कादंबऱ्या वाचल्या पाहिजे. वैजयंता, टिळा लावते मी रक्ताचा, बरबाद्या, कंजारी, शेटजीचं इलेक्शन, स्मशानातली सोनं आणि वैजयंता, आवडी, गुलाब गुलाबी या सगळ्या कादंबऱ्या जर तुम्ही वारण्याचा वाघ हे जर वाचलं तर खूप महत्त्वाचं तुमच्यासमोर त्यांचं चरित्र येईल. परवाच्या दिवशी ते ज्यांना आदर्श मानत होते, 3 ऑगस्टला क्रांतिसिंह नाना पाटील यांची जयंती आहे. क्रांतिसिंह नाना पाटलांचं अण्णाभाऊंचं एक फार वेगळं नातं होतं, ते वाटेगावच्या वाटेवर दिसतं. त्यामुळं आज महाराष्ट्र सरकारचा एक प्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी अभिवादन दरवर्षीच करतो. ते आमदार असण्यापूर्वी करत होतो, आताही करतो आणि जिवंत आहे तोपर्यंत करत राहील. कारण मी विधान परिषदेचा सदस्य जो आहे तो फक्त शिवशाहू फुले आंबेडकर आणि अण्णाभाऊ साठेंच्यामुळे आहे, दुसरं कुठलंही माझ्याकडे भांडवल नाही. सुमनताई, तुम्हालाही सांगताना मला काही वेगळं वाटणार नाही की मी फक्त या विचारावर आमदार आहे, बाकी माझ्याकडे दुसरं कुठलं भांडवल नव्हतं. म्हणून हा विचार टिकावा आणि महाराष्ट्रात, देशात तात्काळ केंद्र सरकारने याची दखल घेऊन आज तरी साधारणपणे अण्णाभाऊ साठेंचा भारतरत्न पुरस्कार कसा लवकरात लवकर त्यांना देता येईल यासाठी प्रयत्न करावी अशी अपेक्षा करतो. जय लहूजी, जय अण्णाभाऊ, जय भीम, जय भारत.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.